सुरेख कळीदार कापसासारखा मऊ मऊ लुसलुशीत उकडीचा मोदक आणि तोही तुपाच्या धारेसह. मग काय, बाप्पा तर खुश होणारच. आणि खरं सांगते, हे मोदक दिसायला जितके सुंदर आहेत ना, त्याहीपेक्षा खूप पटीने जास्त ते चवीला उत्तम आहेत. मोदकाचं हे सारण खोबरे आणि गुळाचं जरी असलं ना तरी याची चव तुम्हाला अगदी खवा असल्यासारखी लागेल. खोबऱ्याला खव्याची चव येण्यासाठी मी काय केलं आहे हे तुम्ही नक्की बघा या रेसिपीमध्ये. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मोदकाची पारी सुंदर आणि सोप्या रीतीने करण्याची एक पद्धत मी दाखवली आहे, तीही तुम्ही नक्की बघू शकता. चला तर मग बघूयात बाप्पाचे हे फेवरेट मोदक करायचे कसे. मोदकाच्या सारणासाठी आपल्याला नारळ लागेल. मी इथे एक मीडियम साईजचा नारळ घेतलेला आहे. या नारळाला आपल्याला दोन भाग करून फोडून घ्यायचे अशा रीतीने. आता हा नारळ आपल्याला खवून घ्यायचा आहे, त्यासाठी वेळी लागेल. अशा रीतीने वेळेवर हा नारळ आपल्याला खवून घ्यायचा आहे, पण हा आपल्याला सरसकट खवायचा नाही आहे. जेवढा त्याचा पांढऱ्या रंगाचा भाग आहे, मऊ मऊ गाभा, तेवढाच आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हा जो मागच्या पाठीचा भाग जो राहिला आहे तो आपल्याला सारणात घ्यायचा नाही आहे, पण हा तुम्ही या चटणीसाठी किंवा वाटपासाठी यूज करू शकता. असा पांढरा शुभ्र खोबऱ्याचा चव आपल्याला मिळालेला आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे तुमचं जे सारण आहे ते खोबऱ्याचं असूनही खव्यासारखं लागेल. जेव्हा आपण खोबऱ्याच्या पाटीकडचा काळा किंवा ब्राउनिश भाग घेत नाही, फक्त पांढरा भाग घेतो, तेव्हा ते खोबरं जे आहे ते अगदी मलाईसारखं आणि खव्यासारखं लागतं. आता गूळ आधी बारीक चिरायचा आहे, त्यानंतर बघायचं की आपलं खोबरं किती झालं आहे, त्याचा अर्धच गूळ घ्यायचा आहे. जर एक वाटी खोबऱ्याचा चव असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे आणि जर दोन वाटी खोबऱ्याचा चव असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा. इतकी तयारी झाल्यानंतर आपण जी उकड आहे ती करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव प्रमाणामध्ये दूध घातलं आहे, म्हणजे पाऊण वाटीच मी इथे पाणी आणि दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पूर्ण पाऊण वाटी पाणी घ्या. एक वाटी पिठाला पाऊण वाटी पाणी. आता गॅस चालू करूयात, त्यावर एक जाड बुडाचं भांडं ठेवूयात. यामध्ये दूध पाण्याचं मिश्रण घालून एक छोटा चमचा तूप, एक छोटा चमचा साखर घालायची. या मिश्रणाला उकळी आली की गॅस बंद करायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि तांदळाचं पीठ घालायचं. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आणि झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. उकड जी आहे ती चांगल्या रीतीने मिक्स करणं गरजेचे आहे. पाणी आणि तांदळाचं पीठ एकदम चांगल्या रीतीने मिक्स झालं पाहिजे, जसं व्हिडिओत दिसते तशा पद्धतीने. इतपत मिक्स झालं की आपण याला झाकून ठेवायचं आहे. आता एका बाजूला ही उकड आपण झाकायची आणि तोपर्यंत आपण सारण करून घ्यायचं आहे मोदकाचं. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन घेतलेला आहे. तुम्ही कढई ठेवू शकता किंवा एखादं पातेलही ठेवू शकता. त्यामध्ये एक छोटा चमचा तुपाचा घालायचा. आता गूळ घालायचा आहे आणि गॅसची जी आच आहे ती लो टू मिडियमच ठेवायची. आता हे जे गूळ आहे ना ते आपल्याला वितळेपर्यंतच गरम करायचं आहे, ह्याचा पाक नाही करायचा आहे. थोडंसं वितळलं की आपल्याला ह्यामध्ये जो खोबऱ्याचा चव आपण खवून ठेवला आहे तो घालायचा आहे. मी इथे गूळ ना केशरी रंगाचा घेतला आहे. तुम्ही अगदी देशी लाल कलरचा गूळ असतो तो घेऊ शकता, पण जास्त जे जेव्हा आपण लाल कलरचा गूळ वापरतो ना त्यावेळेला मोदक जे आहेत ना ते थोडेसे काळसर दिसतात. तुम्हाला जर मोदक पांढरे शुभ्र दिसावे असे वाटत असेल तर केशरी रंगाचा गूळ घ्या. मोदकाच्या रंगाशी जर तुम्हाला काही देणं घेणं नसेल तर तुम्ही देशी गूळ वापरू शकता. सारण आणखी पाच मिनटं आपल्याला परतायचं आहे. खोबऱ्याचा चव आणि गूळ चांगलं एकजीव झालं पाहिजे. सारण तयार करण्यासाठी जवळजवळ दहा ते बारा मिनटं लागतात. आता सारण जवळजवळ तयार होत आलं आहे. याला आता आणखी आपण दोन ते तीन मिनटंच परतायचं आहे. जास्तही सुकवायचं नाही आहे, थोडंसं याच्यामध्ये ओलावा असू द्यावा. यामध्ये मी मनुके घातलेले आहेत, पाच बदाम चिरून घातलेले आहेत आणि मनुके बदाम घालणं हे ऐच्छिक आहे, हे घालायलाच पाहिजे असं काही नाही आहे. एक चमचा साखर घातली आहे आणि पाच वेलचीची पूड घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे दोन चिमूट जायफळाची पूडही घालू शकता. आता मोदकाचं सारण जे आहे ते तयार आहे. आपण गॅस बंद करूयात. तर जोपर्यंत मोदकाचं सारण गार होते त्याला पाच ते दहा मिनटं लागतील, तोपर्यंत आपण आपली जी उकड आहे ती चांगली मळून घेऊ. मी या मोदकांना केशरने सजवलेलं आहे, तर तुम्हाला देखील केशरने सजवायचं असेल तर चिमूटभर केशर एका वाटीत घ्यायचं आणि त्यामध्ये दोन चमचे गरम गरम पाणी घालायचं आणि हे जे केसर पाणी मिश्रण आहे ते दहा मिनिटासाठी असंच मुरायला साईडला ठेवून द्यायचं. आता आपण उकड जी आहे ती घेऊ मळायला. लक्षात असू द्या की उकड जी आहे ती अगदी गार नाही व्हायला पाहिजे. उकड मळताना थोडीशी गरमच असली पाहिजे. उकड जर गार झाली तर पीठ आहे ना वातड होईल आणि मळायला खूप त्रास होईल. आता आपण जी ही उकड आहे ह्याच्या ज्या गाठी आहेत ना, गुठळ्या, त्या आधी फोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण एक ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासाला थोडंसं तेल किंवा तूप किंवा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने पिठाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही तांब्याचा वापरही करू शकता, पण स्मॅशरचा वापर करू नका, कारण स्मॅशरला जे होल होल असतात त्यातून त्या गुठळ्यांना बाहेर येतात, प्रॉपर मॅश होत नाहीत. आणि अशा रीतीने जेव्हा आपण गुठळ्या फोडून घेतो ना तेव्हा आपल्या हाताला चटकाही लागत नाही, कारण पीठ गरम असतं आणि गुठळ्या फोडे फोडेपर्यंत ते कोमट होऊन जातं. आता ग्लासाला लागलेलं पीठ आपण काढून घेऊ आणि थोडासा हपका पाण्याचा मारू जर गरज वाटत असेल तर.
आणि पीठ चांगलं मळून घेऊ हाताने. मी मोदकासाठी जे पीठ वापरलं होतं ना ते इंद्रायणी तांदळाचं होतं आणि ते खूप चिकट असतं, त्यामुळे ना एक वाटी पिठाला आधी पाऊण वाटी पाण्याचीच उकड करायची. जर आपल्याला वाटलं की जास्त पाणी लागते तर आपण मळताना ते घालू शकतो, पण जर खूप जास्त झालं पाणी तर मात्र तुमची उकड जी आहे ती पातळ होईल. आणि पातळ उकडमध्ये जेव्हा आपण वरून पीठ मिक्स करतो ना ते तितकं छान मऊ लुसलुशीत होत नाही. आपली उकड एकदम छान मळून झालेली आहे, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता किती लवचिक आणि मऊसूद मळून झालेली आहे. याचे आता आपण बारा ते पंधरा गोळे करून घेऊ आणि जितके तुम्ही उकडीचे गोळे कराल ना तितकेच तुम्ही सारणाचेही गोळे करून ठेवा एकसारखे. आधीच गोळे करून घ्यायचे, त्यामुळे मग काय होतं सारण पीठ कमी जास्त असं काही होत नाही. बा अगदी तुम्हाला जर मोठे मोदक करायचे तर अकरा बारा तुम्ही गोळे करा आणि जर मीडियम साईजचे मोदक करायचे तर पंधरा गोळे तुम्ही करू शकता आरामात. सर्व गोळे तयार झाल्यानंतर त्याला एका ओल्या कापडाने झाकून ठेवायचे. मी इथे सारणाचे गोळे तयार केलेले नाही आहेत कारण मला अंदाज येतो, त्यामुळे जे अगदीच नवशिके असतील ज्यांना अंदाज येत नसेल त्यांनी सारण आणि पिठाचे एकसारखे गोळे करून ठेवावेत. आता आपण मोदक करायला घेऊ. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मोदकाची पारी करावी लागेल. इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे ज्यांना मोदकाची पारी बनवता येत नाही ते देखील मोदक खूप चा छान रीतीने बनवू शकतील आणि ज्यांना मोदक खूप स्पीडने करायचे आहेत त्यांच्यासाठीही खूप जास्त सोपं होऊन जाईल. यासाठी आपल्याला एक अशी झिपलॉक बॅग घ्यायची आहे. माझ्याकडे होती म्हणून मी घेतली, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी देखील घेऊ शकता. मी ही जी झिपलॉक बॅग घेतली आहे त्याच्या तीन साईडने मी या बॅगच्या कडा ज्या आहेत त्या कापून घेईन आणि त्याची एक साईड आहे जी सेंटरची आहे तीच मी अशीच्या अशी ठेवेन. तीन साईड कट केल्यानंतर ही प्लास्टिकची बॅग आपल्याला अशा रीतीने मिळते. आता आपण या बॅगवर आणि आपल्या हातांवर थोडंसं तूप लावून घेऊ. तुपाने अशा रीतीने ग्रीस केल्यानंतर आपण जे उकडीचे गोळे करून ठेवलेत त्यातला एक गोळा घ्यायचा आणि तो बरोबर त्या बॅगच्या ज्या सेंटरची जी एक साईड आहे त्याच्या मधोमध ठेवायचा, जसं मी व्हिडिओत दाखवते त्या रीतीने. गोळा ठेवल्याच्या नंतर त्याला आपल्याला हलकेच प्रेस करायचं आहे आणि बॅगची जी दुसरी बाजू आहे ती गोळ्याच्या वरून घालून गोळा जो आहे तो त्या बॅगने कवर करायचा आहे आपल्याला अशा रीतीने. आता परत आपण गोळ्याला थोडंसं एकसारखं पसरवू, थोडंसंच. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे ज्याचा पाठीकडचा जो तळाचा भाग आहे तो एकदम एकसारखा स्मूथ असेल आणि ती प्लेट अशा रीतीने प्लास्टिकच्या बॅगवर ठेवून चारी बाजूने आणि मधोमध व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. खूप जास्त जोरामध्ये दाब द्यायचा नाही आहे, मीडियम जोर लावायचा आहे.
आणि आता प्लेट बाजूला करायची. प्लेट बाजूला केल्याच्या नंतर प्लास्टिकची जी वरची लेअर आहे ती बाजूला करायची. तुम्ही पाहू शकता आपली किती सुंदर पारी तयार झालेली आहे. पारी सर्व बाजूनी एकसारखी आहे, खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अगदी परफेक्ट पारी तयार झालेली आहे. ज्यांना पारी बनवता येत नाही किंवा ज्यांना पटापट मोदक करायचे आहेत त्यांच्यासाठी ही ट्रिक एकदम कमाल आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण मोदकाला कळ्या पाडून घेऊ. त्यासाठी आपला जो अंगठा आणि मधला बोट आहे ते पारीच्या मागच्या बाजूने अशा रीतीने पकडायचं आहे आणि त्या दोन बोटांच्या मध्ये वरच्या बाजूने तर्जनी प्रेस करायची आपल्याला आणि अशा रीतीने कळी खेचून घ्यायची. आणि जेव्हा आपण मोदकाला कळ्या पाडत असतो ना त्यावेळेला ना ही पारी अशी मोकळी नाही ठेवायची, त्यामध्ये सारण घालून घ्यायचं. जेव्हा त्यावरती सारणाचं वेट येतं ना तेव्हा आपल्याला ना पारी बनवण्यासाठी खूप खूप चांगली ग्रीप मिळते. म्हणजे उगाचच ती पारी इकडून तिकडे अशी डुळडुळत नाही, वेटमुळे ती एका जागेवरती स्थिर राहते आणि आपण त्याच्या चारी बाजूने पटापट मोदकाला कळ्या पाडून घेऊ शकतो. म्हणजे बघा आता काय आहे ना की मोदकांना कळ्या पाडणं ही खूप अशी मोठी कला आहे, असं पटकन सगळ्यांनाच जमतं असं नाही आहे. अगदीच नवशिके असाल तर घाबरून जाऊ नका, कारण आमच्यासारखे जे मोदक बनवणारे लोकं आहेत त्यांना देखील थोडंसं कधी जेव्हा आम्ही अंगारकीला किंवा गणेश चतुर्थीला जेव्हा मोदक बनवतो तेव्हा थोडासा प्रॉब्लेम येतो. पण थोडासा एक दोन मोदकांच्या प्रॅक्टिसनंतर तुमचे बाकीचे मोदक एकदम चांगले बनतील. आणि तुम्हाला असं वाटत असेल की खूप छान आमचे मोदक कायम बनावेत तर महिन्यातून तीन ते चार वेळेला मोदक करा तुम्ही, मग मोदक बघा तुमचे किती छान होतात. हा इथे मोदक माझा बनवून तयार आहे. हा बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. आता मी तुम्हाला आणखी एक मोदक करून दाखवते. आपण उकडीचा गोळा घेतला आणि तो प्लास्टिकच्या पिशवीच्या मधोमध ठेवला. त्यानंतर त्यानंतर प्लास्टिकच्या एक बाजूने तो गोळा कव्हर केला, त्याला थोडासा दाब दिला आणि प्लेटने प्रेस करून त्याला आपण पारीचा शेप दिला. ही पारी आपली तयार झाली. आता याचा आपण मोदक बनवू, याला कळ्या काढू, आतमध्ये सारण भरू. आणि अगदीच स्टार्टिंग आहे तुमची मोदकांची ना, तर सुरुवातीला ना चार ते पाचच कळ्या पाडून ट्राय करायचा मोदक बनवायला. जास्त कळ्या पाडायच्या भानगडीत नाही पडायचं. चार ते पाच कळ्या पाडायच्या आणि एकदा का प्रॅक्टिस झाली की हळूहळू कड्या कळ्या ज्या आहेत त्या वाढवत जायच्या. ज्यांच्याकडे पुरी आणि पापड बनवण्याचं प्रेस मशीन आहे ना, ते सेम पारीनं त्या प्रेस मशीनमध्ये बनवू शकतात. पण ज्यांच्याकडे नाही, म्हणजे आमच्यासारखी लोकं, ते असं काही ना काहीतरी जुगाड शोधूनच काढतात. आणि मी जो शोधला तो मी तुमच्याशी शेअर केला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जेव्हा आपण सगळ्या मोदकांना कळ्या काढून घेतो ना, त्यानंतर त्या अशा जेव्हा आपण एकाच डायरेक्शनमध्ये जेव्हा अशा फिरवतो ना, तर तो मोदक खूप सुंदर दिसतो. म्हणजे एखादी कळी जरी तुमची चुकली असेल आकाराला, तरी तो ज्यावेळेला आपण असा एका डायरेक्शनमध्ये फिरवतो ना, तर एकसारखा छान वाटतो तो. चला तर सगळे मोदक आपले करून झालेले आहेत. Practice makes perfect.
मोदक खूप सुंदर झालेले आहेत. आता आपण जे केशरचं जे पाणी बनवून ठेवलं आहे ना, त्या पाण्यामध्ये थोडंसं बोट बुडवून ते बोट असं मोदकांच्या शेंड्याला लावायचं आहे वरती. आणि ज्या वेळेला ते पाणी लावू त्यावेळेला तुम्ही त्यातला केसरचा जो एक एक धागा आहे तो देखील वरती शेंड्याला लावू शकता, नाहीतर जर तुम्हाला मोदकाच्या बाजूच्या अंगांना लावायचं आहे तर तिथेही लावू शकता. मी शेंड्याला लावणं पसंत करते, सो मी तिथे लावलेला आहे. ठीक आहे. आणि हे केशर लावणं वगैरे एकदम ऐच्छिक आहे, हे करायलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण केल्यावर छान दिसतं आणि मोदकाला चवसुद्धा छान येते केशराची. आता आपले सगळे मोदक कळ्या पाडून सजवून तयार आहेत. यांना आता आपण वाफवून घेऊ. त्यासाठी आपण एक चाळण घ्यायची, त्या चाळणीला थोडंसं ग्रीस करायचं आहे. तूप लावा किंवा थोडंसं तेल लावा आणि चाळणीला पूर्ण बाजूने ग्रीस करून घ्या अशा रीतीने. चाळणीच्या आतल्या बाजूने जे साईडच्या कडा आहेत त्यांना देखील ग्रीस करून घ्या, म्हणजे मोदक चिपकणार नाही. आणि ग्रीस केलेल्या चाळणीवर अशा रीतीने मोदक ठेवा, सुटसुटीत ठेवा, जास्त गचडी करू नका मोदकांची. सर्व मोदक चाळणीत घालून झाल्यानंतर चाळण ज्या भांड्यात मावेल, चाळण खाली जाणार नाही, वर राहील पण त्या भांड्यात मावेल असं एक भांडं आपल्याला घ्यायचं आहे. ते गॅसवर ठेवायचं आहे. त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर ही मोदकांची चाळण आपल्याला त्या भांड्यावर ठेवून द्यायची आहे. तुमच्याकडे जर प्रॉपर स्टीमर असेल तर वेल अँड गुड. स्टीमरमध्ये पाणी घाला आणि स्टीमरची जी जाळी असेल त्याला तुम्ही तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून त्यावर तुम्ही मोदक ठेवून ते स्टीम करून घेऊ शकता. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, सो मी अशा रीतीने स्टीम करते. चाळण व्यवस्थित बसली आहे त्या भांड्यामध्ये. आता यावर आपण एक झाकण ठेवू, प्रॉपर बसेल असं, आणि मीडियम आचेवरती, मध्यम आचेवरती आपण जवळजवळ दहा ते बारा मिनटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. खूप छान वाफ अशी यायला लागली आहे. मी मोदक उघडून पाहिले, मोदक शिजलेले दिसत आहेत, खूप छान वाफलेले दिसत आहेत. आता आपण चेक कसे करायचे की हे तयार आहेत की नाही, तर आपलं एक बोट घ्यायचं, ते थंड पाण्यात बुडवायचं आणि ते अशा रीतीने मोदकांना चोळून बघायचं. जर त्याच्याबरोबर पीठ आलं ना म्हणजे तुमचे मोदक आणखी पाच मिनटं वाफवणं गरजेचं आहे, आणि जर नाही आलं, तुमचं बोट क्लीन आलं म्हणजे तुमचे मोदक अगदी तयार आहेत. ठीक आहे. आता गॅस बंद करायचा आणि बंद केल्यानंतरही हे मोदक असेच ठेवायचे झाकून आपल्याला जवळजवळ पाच मिनटं. अशा रीतीने पाच मिनटं झाकून ठेवल्याने काय होतं, मोदक जे आहेत ना ते व्यवस्थित सुटतात. नाहीतर जर आपण गरम गरम मोदक काढायला गेलो किंवा जर झाकण काढून त्यांना आपण थंड करायला गेलो ना तर ते खाली चाळणीला चिटकतील. आणि आपण जर गॅस बंद केल्यानंतर असं पाच मिनटं झाकून ठेवले ना मोदक तर ते इझिली निघतील. जसं मी काढते तुमच्यासमोर, हे मी अजिबात याला पहिलं हलवलेलं नाही, तुमच्यासमोरच मी याला उचलते. ठीक आहे. पाच तर फार फार तर दहा मिनटं तुम्ही झाकून ठेवा, म्हणजे तुमच्या हाताला सोसवतील एवढे ते गरम असले पाहिजेत. मग तुम्ही इझिली उचलून काढू शकता त्यांना.
ठीक आहे, इथे म्हणजे सगळे मोदक व्यवस्थित निघालेले आहेत. तुम्ही चाळण बघू शकता, कुठेही चिटकलेले नाही आहेत. फक्त हा जिथे मी सुरीचा वापर केला आहे तो एकच मोदक आहे जो साईडला थोडासा चिटकला होता, बस. बाकी पूर्ण चाळण जी आहे ती क्लीन निघालेली आहे आणि मोदक माझा कुठेही फाटलेला नाही आहे. जरी एक मोदक साईडला चिटकला असेल तरी कुठेही हे मोदक फाटलेले नाही आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही देखील हे मोदक नक्की बनवून बघा. मी सांगितलेल्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या मला सांगा. आणि मोदक काढल्यानंतर फार इम्पॉर्टंट म्हणजे एक चमचा तुपाची धार त्या मोदकांवर सोडा आणि बाप्पाला खुश करा. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तर मग या गणेश जयंतीला नक्की मोदकांची रेसिपी ट्राय करा आणि मस्त एन्जॉय करा. बाय.